महाराष्ट्रात सर्वदूर पावसानं धुमाकूळ घातलाय. भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून नदीपात्रातील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंढेवाडी, पुळूज हे बंधारे पाण्याखाली गेले. तर पंढरपुरात देखील भीमा नदी अर्थात चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. पंढरपूरचा जुना दगडी पूल पाण्याखाली गेला असून नदीपात्रातील भक्त पुंडलिक आणि इतर मंदिरे देखील अर्धे अधिक पाण्याखाली गेले. पंढरपूर नगरपालिका व पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाची यंत्रणा सज्ज झाली आहे. नीरा व भीमा या दोन्ही नद्यांच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं सध्या पंढरपूर इथं नदीपात्रात 35 ते 40 हजार क्युसेक्स वेगानं पाणी वाहत आहे. भाविकांनी कोणत्याही कारणासाठी नदीपात्रात उतरू नये असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले असून नदीकडे जाणाऱ्या सर्व रस्ते आणि घाटावर बॅरिकेटिंग करण्यात आलं आहे. तरी काही अनुचित घटना घडल्यास नदी किनाऱ्यावर जीवरक्षक बोटी आणि पट्टीचे पोहणारे व्यक्ती तैनात करण्यात आलेले आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.